या सर्वांनी लाईव्ह मध्ये मित्रांनो, परत लाईव्ह चालू केली मी.
कॅमेरा शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
ते एक बावळट आलं होतं म्हणून बंद केली मी थोडी. येतील येतील. आई कुठलं होतं काय माहित, लय लोक बोलले त्याला, दिला काढून. काहीच काही बोल, जाऊ तिकडे. या सर्वांनी पटपट लाईव्ह मध्ये. येतील आता, येतीलच.
शून्य एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
<clears throat> आवडते ना. सर्वांनी या पटपट लाईव्ह मध्ये.
एक थेट पर्याय. अशोक कुंद्राड राम राम दादा.
राम राम दादा. तो एक बावळट माणूस आलता.
आयटम.
एक बावळट कोणाच्या माय, मी आता शिव्या देऊ शकत नाही. एक बावळट आलं तर कुठलं नाजाईस होतं काय माहित बरं का दादा, पण त्याला काढून टाकलं.
अशोक कुंद्राड राम दा मधुरी कुलकर्णी नमस्कार दादा.
नमस्कार ताई, लाईव्ह मध्ये खूप खूप सांगितलं स्वागत आहे. हो ताई, ते नाजाईस आवलाच होता कोणाच तरी, ते म्हणजे कोणाच्या सडकावर फेकेलं असेल ते कचऱ्यातलं, तर काय करावं मग, देत असं शिवी. का म्हणतात ना त्याला, कचऱ्यावर लिहिलं नाजाईस कोणाचं असेल ते, पण शिव्यानी देऊ, पण राग येतो दादा, काय करावं.
मधुरी कुलकर्णी लाईक केले मी दादा.
ओके, thank you ताई.
चॅट पर्याय थेट दोन आता पाहत आहेत दोन लाईक. कॅमेरा सुरू, कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा थेट
त्याला कसं का त्या रस्त्यात कोणातरी.
मधुरी कुलकर्णी जाऊ द्या ताई, संस्कार नाही दादा त्याला. बटन सूचीमध्ये आहे पाच आयटम.
हो हो. नाही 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 नाही, ते कसं आहे, ते रस्त्यावर नाजायज पडलेलं आहे भो अशोक दादा, माधुरी ताई, त्याला आहे ना कोणातरी उचलून आणलेलं असेल रस्त्यातून, त्याला शिकवलं नाही ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रस्त्यातले आणलेले पोर अनाथ आश्रममध्ये संस्कार लावले जाते, पण त्याला संस्कारच नसेल लावलेलं कोणातरी, उगा रस्त्यानं फिरत असेल ते.
एक मंगळवारी असं चालतं, लाईव्ह चालू होती माझी. एका मंगळवारी एक मुलगी आलती, लेडीजच होती ती पण अशी ट्याव ट्याव करू लागली.
मधुरी कुलकर्णी, तो तेच खात असेल म्हणून बोलला बटण.
हो ना.
चॅट.
या सर्वांनी म्हणून मी लाईव्ह कट केली ती, मग त्याला ब्लॉक केलं आणि तुम्ही सर्व पळाले. काय घाबराचं?
थेट 3 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
या सर्वांनी दादांनो, नाही मी असा माणूस ठेवणार लागेल जोडीमध्ये. <coughs> मी असा माणूस ठेवणार होतो आता. नाही, मनोज दादालाच ठेवावं लागेल तिथं. ब्लू टाकावा लागेल मनोज दादाचा, म्हणजे नियंत्रक म्हणून. तो तिथून त्या त्या माणसाला हटू शकतो.
कॅमेरा 2 आता मधुरी कुलकर्णी, पळाले नाही दादा आम्ही बटन सूचीमध्ये 8 आयटम.
केलं, ब्लॉक केलं होतं ताई.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मला गुस्सा आला म्हणून मी डिस्कनेक्ट केलं. तर म्हटलं पुन्हा घेतील आता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही तर लय मूड झालता जबरदस्त लाईव्ह घ्यायचा. लोक लय खूप आलते 7-8च्या वरती.
पर्याय मधुरी कुलकर्णी, पळाले नाही चॅट.
हो का ताई?
पर्याय सम थेट 4 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
या सर्वांनी, बाकीच्यांनी पण. दीपक राजभर
3 आता पाहत आहेत 2 लाईक.
आणि लाईक करा दादांनो, कोण कोण आलेला आहे इथं. अरे हो ना राव, मग दिमाग खरकला ना. मग मी काहीच काही बोलत होतो, मला जाऊ दे, लेडीज आहे लाईव्ह वरती आपल्या ताई दादा येते युट्यूब फॅमिली. पण मला माझ्या तोंडातून लय मग भक्कम राग निघे मग. पटापटा लाईव्हला लाईक करा.
कॅमेरा मायक्रोफोन माय कॅमे 2 आता थेट पर्याय मधुरी कुलकर्णी, चहा झाला का दादा?
हो झालं ना, आता होईलच. 3 वाजता गेल, 3-4ला.
चॅट पर्याय सम थेट 2 आता पाहत आहेत 2 लाईक.
या सर्वांनी.
थेट पर्याय चॅट मधुरी कुलकर्णी, चहा चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपला गुस्सा मग गुस्सात असतो मग.
निर्माण कर चॅट मधुरी कुलकर्णी, शेतात आले आहे का दादा? बटन सूचीमध्ये
हो ताई, शेतातच आहे, म्हणजे शेतातच घर आहे आमचं.
काय नाही, इथंच रस्ता असा सरळ जायचं उजव्या हाताला आणि बरोबर शेतात घुसतात.
कॅम मायक कॅमे चार आता पाहत आहेत, दोन लाईक. थेट सम पर्याय नि रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक.
या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटपट.
नमस्कार दादा बटन सूचीमध्ये आहे 11 आयटम.
नमस्कार ताई, नमस्कार ताई. माझा लय दिमाग खरकला रुपाताई आज, खरं म्हटलं तर लय जबरदस्त.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माधुरी ताईला विचारा.
रूपज आर्ट आणि रेसिपी रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. लाईक डन दादा button.
Okay okay, like thank you ताई.
सक्रिय करण्यास मधुरी कुलकर्णी. रुपाताई नमस्कार बटन.
रुपाताई नमस्कार. माधुरी ताई म्हणताय.
रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. माधुरी ताई नमस्कार बटन.
माधुरी ताई नमस्कार.
रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. काय झालं दादा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता विचारा ताईला. आता कसं येईल, जबरदस्त बोला वाटे त्याला. मला पण म्हणलं सोशल मीडिया आहे.
चॅट पर्याय. रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. काय मधुरी कुलकर्णी. ताई एक बोगस आला होता दीपक म्हणून बटन.
हा ना, खत टाकलं सुरकी सुरकी तिकडे टाकली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय थेट. दोन आता पाहत आहेत, तीन लाईक. थेट.
काय करावं म्हणलं मग, जीव चिडला माझा.
पर्याय चॅट रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. अच्छा बटन सूचीमध्ये
लय मोठा आणला
तर तो म्हणून जबरदस्त चिडला होता.
आहे 17 आयटम.
लय लोक आलते लाईव्ह मध्ये.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<clears throat> तर म्हटलं मग जाऊ द्या.
त्या चवळी शेंगा आणल्या, टोपलं दिली, टोपलं नाही.
रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. काय म्हणलं त्याने बटन.
अरे बोललं ते आता काय.
Village reel life. Dilip दादा नमस्कार बटन.
नमस्कार नवले दादा. ले लोक आलते लाईव्ह मध्ये खरं नवले दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
म्हणून मला एक त्या फनकस नाजेस आलत रोडावरच.
चॅट पर्याय. Village reel life. रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. नवले दादा नमस्कार बटन.
नवले दादा नमस्कार.
विलेज रील लाईफ. रुपाताई नमस्कार बटन.
रुपाताई नमस्कार.
मधुरी कुलकर्णी. गु खातो का बटन. चॅट पर्याय.
असं बोलावं ते ना.
थेट. 8 6 आता पाहत आहेत, तीन लाईक.
बाकीच्यांनी पण लाईव्हला लाईक करा मित्रांनो.
थेट. पर्याय चॅट मधुरी कुलकर्णी. हागायला बसला आहे बटन सूचीमध्ये चॅट पर मधुरी कुलकर्णी.
असा बोलला तो.
गु खातो मधु रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक.
नाही मला आज काय भाजी करा, चवळी केलती.
चॅट पर रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक.
केलती
हो का, गेला का मग आता बटन सूचीमध्ये.
गेला, त्याला काढून टाकलं, ब्लॉक केलं.
बेट देवाचं नाथ भक्तीचा बटन. मधुरी कुलकर्णी. बस म्हणत होता तो बोगस बटन.
हो ना ताई, काय करता मग?
सक्रिय कर चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
तुम्हाला सांगू का ताई, <clears throat> एका मंगळवारी एक अशीच गेलेली केस आलत, पण ती लेडीज होती. मग म्हणते स्वारी दादा, स्वारी दादा. लय लोकांनी झापलं तिला.
निर्माण चॅट मेसेज पहा. रूपज मेसेज पुनरावलोकन. रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक बटन. मेसेज मधुरी कुलकर्णी. मी बोलले त्याला तू तेच खातो का बटन.
हो, बरोबर बोलल्या ताई तुम्ही.
सक्रिय चॅट पर्याय पर्याय थेट 9 7 आता पाहत आहेत 3 लाईक.
जे बाकीच्यांनी पण लाईक करा मित्रांनो.
कॅमेरा सुरू करा. मायक फीड हायल रूपज आर्ट वेट देवाचं नाद भक्तीचा बटन. मधुरी रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक बटन. मेसेज पुनराव मेसेज मधुरी कुलकर्णी मी बोलले चॅट पर्याय पर्याय
एक निघलं नाही.
मधुरी कुलकर्णी मी बोलले त्याला तू तेच खातो का बटन सूचीमध्ये आहे 29 आयटम.
Thank you ताई. मनोज दादा, माझं लय डोकं सरकलं होतं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्ही पण बोलले त्याला, नाहीतर मग माझं मी त्याला काय करतो काय नाही. जाऊ द्या. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा भावांनो.
पटत नाही याला दोघं खात ते.
ए काय होतं कोण लोकायला जळण कोण होते कोण?
झालं का आता लगे मिरकुट झालं सगळं.
चॅट पर्याय मधुरी कुलकर्णी मी बोलले त्याला चॅट पर्याय थेट 7 आता पाहत आहेत 3 लाईक.
चक झालं काय घरातलं काय मिरच्याची भाजी
थेट पर्याय मेसेज पहा.
आमच्या घरी पंचवीस
मधुरी कुलकर्णी मी त्याला चॅट पर्याय बटन पर्याय थेट 7 आता पाहत आहेत 3 लाईक.
चालू आमची जास्त. लाल मिरच्या लगेच म्हणलं चालतं. माझी डाळ दोन दिवसांना माझी मिरची दोन्ही
कॅमे मायक फीड हायल रूपज आर्ट आणि मेसेज मेसेज मधुरी कुलकर्णी मी बोलले मेसेज पुन मेसेज मधुरी कुलकर्णी मी त्याला बोलले तू हागत नाही का बोचन आहे तुला तेवढ्यात ह्या दादांनी लाईव्ह बंद केले.
खांदा करायचं टाकून. लसण जिरं मिरच्या कुटून बेसन भारी लागतं. लसण मिरच्या जिरं कुटून बेसन भारी लागतं म्हणलं.
हो ताई, मग काय ते मग लय त्याला ब्लॉक करत होत नाही तर तंग करत राहिलं असतं ते.
चॅट पर्याय पर्याय थेट 7 आता पाहत आहेत 3 लाईक.
बाकीच्यांनी पण कमेंट करा दादांनो.
थेट समाप्त पर्याय चॅट मधुरी कुलकर्णी मी त्याला बोलले तू हागत नाही का बोचन आहे तुला तेवढ्यात ह्या दादांनी लाईव्ह बंद केले बटन
टाकले काय टाकले त्याच्यात भाजी चांगली लागत नाही हा ती भाजी घे
हो ताई.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
मोठा खात नाही तुम्हाला. हा
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रिक्षा आली बा <laughs> मिरच्या न्यायला गेला.
थोडेफार टाकले ना कोणती कोणती टाकले ना की बस त्याच लगे ते
वाळू वाळू.
मग टाकायला पुरत नाही.
निर्माण
हा ना भाकर. नाही माय माय मला भूकच नाही भाकर ते
अं?
मेसेज पहा.
केलं या.
वेट देवाचं नाद भक्तीचा लाईव्ह बंद करा नाही पाहिजे होतं मादरचोत ला सरळ केला असता बटन.
हो दादा, ते कसं आहे मेसेज पण ब्लॉक केले ना तर सगळे मेसेज डिलीट झाल्यासारखे झाले ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक दादा तुम्ही अजून माधुरी ताईंना पण ब्ल्यू द्या ना बटन.
Okay okay.
Chat पर्याय
भाजी बियांदा भेटलीच नाही ती भाजी.
थेट 3 आता पाहत आहेत 3 लाईक.
पहिले तर मोरायला येऊ दिलं नाही, सांबार येऊ दिला नाही, काहीच येऊ दिलं नाही त्या
पर्याय चॅट मधुरी कुलकर्णी नको ताई ब्ल्यू बटन
मोराय नाही ना
नको ताई ब्लू.
सूचीमध्ये आहे. रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक बरोबर बोललात ताई तुम्ही बटन.
पालकाचं होतं बी
बरोबर बोललात ताई तुम्ही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही ना, तुम्ही आले असते ना बरोबर त्याला झापलं असतं. मी नाही नाही त्याला आहे ना युट्यूबवर लय मोठं ऑप्शन आहे, त्याला कशात तरी अडकवायचंच होतो मला.
मधुरी कुलकर्णी नको ताई ब्ल्यू रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक का ओ ताई बटन.
वरण
का हो ताई.
चॅट पर्याय पर्याय थेट 3 आता पाहत आहेत 3 लाईक.
या सर्वांनी बाकीच्यांनी पण <coughs> काय करता म्हणून दादा जाऊ द्या.
मिरच्या बी आता कोणीकडे जाते मी पतल्या पतल्या मिरच्या बी दगड सारखे.
आईला खरंच मी लेडीजच्या युट्यूबवरती जायचो बऱ्याचशा ताईंच्या, त्यांच्या युट्यूबवर पण असं घडायला लागलं तर
4 आता पाहत आहेत 3 लाईक.
मला माहित होत त्याच्यावर घडतं कोण. मला तर आता मला साक्षात अनुभव आला रे भो तो.
कॅमेरा 4 आत ते थेट पर्याय मधुरी कुलकर्णी. मला समजत नाही ताई ब्लूचे बटन.
मला समजत नाही ते ब्लूचे.
सूचीमध्ये आहे स चॅट पर निर प स थेट ते 4 आता पाहत आहेत 3 लाईक.
बाकीच्यांनी पण लाईकला लाईक करा, कमेंट करा दादांनो.
कॅमेरा सुरू.
या बघा.
कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा निवडला आहे.
मागचा फंडा उडीद.
कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मागचा इलाका बघा ताई.
गोष्ट वाकाचं राहतं कसं मी दांगडा करायला ते घरी खपुरल बरं नाही वाटलं एवढं काही चक्कर नाही.
बघा बघा.
तिची मिरची झाल्या का?
त्याला वर करतो असं.
मायक्रोफोन कॅमेरा 3 आता थेट पर्याय चॅट मधुरी कुलकर्णी.
ती दांगडू करायला चालू.
बायका काम करत आहे दादा बटन.
हो ताई.
सूचीमध्ये आहे 39 आयटम.
आप घरचं काम करूले.
वेड देवाचं नाथ भक्तीचा. माधुरीताई होते म्हणून मी थोडक्यात शिव्या दिल्या नाही तर त्याची आई बहीण बराबर काढली असती. बटन.
हो दादा, काय करता मग?
मधुर Kailash Gawade goat farm. Ganpati Bappa Morya. Ganpati Bappa मोरया गणपती बाप्पा मोरया गणपती रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक.
नमस्कार कैलास दादा, गणपती बाप्पा मोरया लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
बस दिव्यांग व्यक्तीला बोलू नये त्यासाठी पण शिक्षा होते ना बटन.
हो दादा, आता त्याला काय?
Kailash Gawade goat farm. Ganpati Bappa Morya Ganpati Bappa Morya Ganpati Bappa Morya Ganpati Madhuri Kailash Gawade goat farm.
Ganpati Bappa Morya. okay Kailas दादा.
Bappa Morya Ganpati Bappa Morya Ganpati Suresh Ramakrishna Hari दादा बटन.
रामकृष्ण हरी दादा नमस्कार.
Madhuri Kulkarni. Ganpati Bappa Morya button.
Ganpati Bappa Morya.
Kailash Gawade goat farm. 6 number like केला आहे.
Thank you दादा.
button. कैलाश गावडे गोट फार्म. माधुरीताई नमस्कार बटन.
माधुरीताई नमस्कार.
वेड देवाचं नाथ भक्तीचा. काय म्हणतात नमस्कार बटन.
काय म्हणतात नमस्कार.
सक्रिय कैलाश गावडे गोट फार्म. सुरेश भाऊ नमस्कार बटन.
सुरेश भाऊ नमस्कार.
रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. कैलास दादा नमस्कार बटन.
कैलास दादा नमस्कार रुपाताई म्हणतात.
कैलाश गावडे गोट फार्म. रुपाताई नमस्कार बटन.
रुपाताई नमस्कार.
कैलाश गावडे गोट फार्म. भक्तीचा नमस्कार बटन.
वेड भक्तीचा नाथ भक्तीचा मनोज दादा नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैलास दादा म्हणतात तुम्हाला.
सुरेश कैलास दादा नमस्कार रामकृष्ण हरी बटन.
कैलास दादा नमस्कार. रामकृष्ण हरी सुरेश दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय
तुमचा चेहरा दिसून राहिला.
सम थेट 15 4 आता पाहत आहेत 4 लाईक. कॅमेरा स्विच करा. पुढील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा.
गॅस आता बंद केला ना.
सक्रिय करण्यासाठी मायक 4 आता पाहत आहेत 4 लाईक.
तर सर्वांनी या पटपट लाईव्हला.
हा आता.
3 आता पाहत आहेत 4 लाईक.
इथे ऊन आहे म्हणून
हम्म.
पटापट कमेंट करा सर्वांनी.
कॅमेरा 3 आता थेट. Chat Kailash Gawade goat farm. नमस्कार दिलीप भाऊ.
नमस्कार कैलास दादा, नमस्कार.
सूचीमध्ये आहे. पण चॅट पर्याय.
लाईक केल्याबद्दल धन्यवाद.
थेट. 3 आता पाहत आहेत, 4 लाईक.
अरे, 27 व्ह्यूज आले ते एका तासामध्ये. तसं मग आपलं लाईव्ह ते व्हिडिओ अपलोड करून हटवून टाकला मी.
थेट. पर्याय. चॅट. रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. सुरेश दादा नमस्कार बटन.
सुरेश दादा नमस्कार, रुपाताई म्हणतात.
सूचीमध्ये आहे 56 आयटम. Kailash Gawade goat farm. Dilip दादा, तुमच्या त्या असिस्टंटला पूर्ण कमेंट वाचू द्या बटन.
ओके ओके दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैलास दादा, दिलीप दादा, तुमच्या असिस्टंटला ते कमेंट वाचू द्या. हो दादा.
Kailash Gawade goat farm. Ganpati Bappa Morya, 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 Ganpati Bappa Button.
Ganpati Bappa Morya, Ganpati Morya. लय भारी वाजतं ते गणपती बाप्पा मोरे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चार पाच वेळेस वाजलं ते ना.
मधुरी कुलकर्णी. बरोबर कैलास दादा बटन.
बरोबर कैलास दादा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटापट.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा, बस इकडे मंदिराकडे. 8 दिवस झाली घरी आली तर लगे.
पर्याय थेट. 2 आता पाहत आहेत, 4 लाईक.
या सर्वांनी पटापट लाईव्हला.
थेट. पर्याय. रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. माझी कमेंट वरची राहून गेली दादा. बटन सूचीमध्ये आहे 60 आयटम.
कोणती ताई? थांबा. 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 थांबा, मीच झाली ताई. सॉरी.
सक्रिय करण्या मधुरी कुलकर्णी. बरोबर रूप कैलाश गावडे गोट फार्म. माधुरी ताई, ताई जेवण झाले का बटन.
माधुरी ताई, ताई जेवण झाले का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कैलास दादा म्हणतात.
चॅट रूप मधुरी कैलाश गावडे गोट फार्म.
थांबा थांबा, कुठ कोण?
दिलीप दादा. रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. सुरेश दादा नमस्कार बटन.
सुरेश दादा नमस्कार, रुपाताई म्हणतात.
सक्रिय कैलाश गावडे गोट फार्म. नमस्कार दिलीप भाऊ बटन.
हा, ही वाचली ना ताई.
सुरेश कैलाश गावडे गोट फार्म. भक्तीचा नमस्कार बटन.
भक्तीचा नमस्कार.
कैलाश गाव रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. कैलास दादा नमस्कार बटन.
कैलास दादा नमस्कार, रुपाताई म्हणतात.
सक्रिय कैलाश सुरेश कैलाश गावडे गोट फार्म.
हा. ही होय.
कैलाश मधुर रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक.
मग?
माझी कमेंट वरची राहून गे.
हो.
कैलाश गावडे गोट फार्म. माधुरी मधुरी कुलकर्णी. हो दादा, जेवले मी, एक झोप पण घेतली दादा बटन.
बाप रे बाप.
कैलाश गावडे गोट फार्म. हो का ताई, मला आता ड्युटीवर जायचं आहे बटन.
बाप रे बाप. हो का ताई, मला ड्युटीवर जायचं, कैलास दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. मधुरी कुलकर्णी. तुम्ही जेवलात का दादा बटन.
तुम्ही जेवलात का दादा? हा, जेवतो आपलं सकाळी जेवण राहतं 9 वाजता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कैलाश गावडे गोट फार्म. बाय सर्वांना बटन.
बाय सर्वांना.
Kailash Gawade goat farm. Bye bye सर्वांना, बाय बाय सर्वांना बटन.
बाय बाय सर्वांना, बाय बाय सर्वांना, कैलास दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय स थेट एक.
बाय बाय, जेवण झालं.
एक आता पाहत आहेत, चार लाईक.
पैसे चालू होते ना ते याच्या बायको.
थेट. संकुचित केले. अपंग जनता दल दिव्यांग महाराष्ट्र ग्रुप.
अरे, व्हॉट्सअपचा मेसेज आला बरं का आमच्या ग्रुप.
स निर्माण कर. चॅट पर.
कमेंट काय म्हणत चुप बसलं काय ते?
मधुरी कुलकर्णी. हो दादा, 3 वाजले, आता ड्युटी. बटण.
3 वाजले, आता ड्युटी.
कैलाश गावडे गोट फार्म. माझं जेवण झालं आहे, आता मला ड्युटीवर जायचं आहे.
हो दादा.
चॅट पर्याय नि पर्याय स थेट. 0 आता पाहत आहेत, चार लाईक. थेट. स पर कैलाश गावडे गोट फार्म. माधुरीताई बाय, आता मी जातो. पहाटेचे 4 वाजता माझा लाईव्ह आहे. या सर्वांनी लागला आग्रहाचे निमंत्रण.
ओ दादा, येणार. येणार, नक्की येणार.
बटन. सूचीमध्ये आहे 69 आयटम.
रुपाताईची लाईव्ह 6 वाजता आहे का 3 ला आहे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
27 व्ह्यूज गेले फालतूचे माझे. लेली व्ह्यूज वाढले असते रे माझे. काय?
मधुरी कुलकर्णी. हो दादा, 4 वाजता येते लाईव्ह ला. बटन.
हो दादा, 4 वाजता येते लाईव्हला.
चॅट पर्याय नि पर्याय थेट. एक आता पाहत आहेत, चार लाईक.
घरीच घालतात गोंधळ पिंगळ्या तोंडात.
कॅमेरा एक आता थेट. पर्याय चॅट रूपज आर्ट आणि रेसिपीज नियंत्रक. मी पण जाते दादा, बाय. बटन.
ओके ताई, लाईव्ह आजच आहे का?
सूचीमध्ये आहे. Kailash Gawade goat farm. Bye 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 bye.
bye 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 सर्व बाय बाय सर्वांना.
Village reel life. Dilip दादा, जेवण झाले का? बटन.
हो दादा.
सक्रिय.
दुपारून.
मधुरी कुलकर्णी. बाय बाय सर्वांना.
बाय बाय सर्वांना, बाय बाय दादा.
बटन. चॅट पर नि- पर स- थेट. दोन आता पाहत आहेत, चार लाईक.
तर सर्वांनी येत राहा लाईव्हमध्ये. आज 7:25 पासून कंप्लीट सुरू करू आपण. तर जाऊया ताईंच्या लाईव्हमध्ये. 2 पासून सुरू करावं लागेल कंप्लीट.
माय फील्ड हाय कैलाश मधुरी कॅ रूपज विलेज मधुरी चॅट पर्याय नि पर्याय स थेट. एक दोन आता पाहत आहेत, चार लाईक. एक थेट. समाप्त. ठीक आहे.